बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघात पंचायत समिती कार्यालय जळगाव जामोद येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून 100 दिवसांच्या कार्यक्रमांतर्गत दिव्यांग बांधवांना आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते धनादेशाचे वितरण करून थेट त्यांच्या खात्यात अनुदानाची रक्कम जमा करण्यात आली आहे. यावेळी पंचायत समिती जळगाव जामोदचे गटविकास अधिकारी संदीप मोरे यांच्यासह सर्व ग्रामपंचायतचे सरपंच तसेच दिव्यांग बंधू भगिनींची उपस्थिती होती. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कासम सुरतने यांनी.
त्याच पद्धतीने गतिमानतेने या लोकांचं सेवा कार्य हे आपण उभारलं पाहिजे आणि त्या पद्धतीने पुढे गेलं पाहिजे. अजून एक संकल्पना आपली आहे की दिव्यांग जे आहेत त्यांच्यासाठी एक सेवा प्रकल्प जो आहे तो सुद्धा आपल्या जळगाव मतदारसंघामध्ये आपण आणतोय की ज्या माध्यमातून त्यांना एकाच ठिकाणी काही गोष्टी करता येतील आणि त्या माध्यमातून त्यांना आपला रोजगार उत्पन्न करता येईल, हा सुद्धा संकल्पना आहे. आता यापुढे नगर परिषदमध्ये सुद्धा आपण देतो, पण काय आहे की नगर परिषदमध्ये दुकानं घ्यायची, आता ते आपण त्यात प्राधान्य देतो, पण त्याची किंमतच एवढी असते की आपले दिव्यांग बांधव शक्यतो मागे पुढे होते, घेऊ शकत नाही. तरी मग त्याच्यामध्ये आपण आता शासनाकडे आपण एक विनंती केलेली आहे दिव्यांग मंत्रालयाकडे की ज्या नगर परिषदा, महानगरपालिका, ग्रामपंचायत ज्यामुळे दुकानं निघतात त्याच्या दिव्यांग बांधवांसाठी किंमत जी आहे ती 50% करण्यात यावी, जेणेकरून 50% जर 100% तर 50% होणार. हाही एक आपण अर्ज तिथं दिलेला, निश्चितपणे त्याच्यावर सकारात्मक निर्णय होईल आणि या माध्यमातून तुमच्या जीवनामध्ये आणि तुमच्या जीवनात म्हणजेच माझ्या जीवनामध्ये एक चांगलं परिवर्तन होईल हा आशावाद व्यक्त करतो, ही अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला अजून चांगल्या प्रकारे कशी मदत करता येईल हे सगळे आम्ही मग अधिकारी, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामपंचायती आमचे सरपंच, सदस्य सगळ्यांनी मिळून एक तुमच्याबद्दल एक चांगली योजना आणि चांगल्या प्रकारचं काम, सेवा कार्य या मतदारसंघामध्ये भविष्यामध्ये निश्चित निर्माण होईल आणि आपली सेवा करण्याची संधी आम्हाला मिळेल हाच आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्याच वेळेस आपल्याला पंतप्रधान आवास योजनेमधून मंजूर झाले आपल्या मतदारसंघासाठी, सगळ्यात जास्त आपल्याच मतदारसंघाला मिळालं जिल्ह्यामध्ये, पण आपण त्या बातम्या वगैरे काही दिल्या नाही म्हणून ते लोकांना माहिती नाही, पण सगळ्यात जास्त आपल्याच मतदारसंघात मिळालं. पण त्यामध्ये विधवा, परित्यक्ता हे सगळं प्राधान्य आहे आणि दिव्यांग त्यानंतर आहे 3 नंबरला, म्हणून दिव्यांगांना थोडं कमी प्रमाणात लाभ मिळाला. म्हणून आता तीही एक आपण करतोय की मुख्यमंत्री महोदयांशी बोलून, कारण त्यांच्याकडे डिपार्टमेंट दिव्यांगांसाठी वेगळं एक टार्गेट घरकुलांचं, की त्यांना या योजनेच्या व्यतिरिक्त जेही दिव्यांग असतील त्यांना फर्स्ट प्रायोरिटीमध्ये देऊन टाकायचे, अशा पद्धतीचा आपण निर्णय घेण्यासाठी त्यांच्याशी बोलणार आहे की दिव्यांगांना कोणताही नियम न लावता की कितव्या नंबरवर आहे, काय हा बसतो, टार्गेट न करता त्यांची एक वेगळी योजना कशी काढता येईल याचाही प्रयत्न आपण करतोय. निश्चितपणे मला आशा आहे की ती योजना निश्चितपणे मुख्यमंत्री महोदय मंजूर करतील आणि दिव्यांगांना प्राधान्यानं आपल्याला घर देता आलं पाहिजे याचाही आपण भविष्यामध्ये विचार करतो.
गुढीपाडव्याच्या दिवशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे अनेक मुद्दे मांडण्यात आले, ज्यामध्ये वृक्षतोडीमुळे पर्यावरणाचे होणारे नुकसान लक्षात घेता हिंदू समाजानं विद्युत दाहिनीचा वापर करावा असं देखील राज ठाकरे म्हणाले होते. त्यानंतर आता बोरिवली इथल्या दौलतनगर स्मशानभूमीच्या बाहेर मनसेकडून बॅनर लावण्यात आले आहेत. यामध्ये मनसेकडून हिंदू समाजाच्या लोकांना विनम्र विनंती करण्यात आली आहे. मृतदेहाच्या अंत्यसंस्कारासाठी विद्युत दाहिनीचा वापर करावा. मिलिंद घाग यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
गुढीपाडव्यानिमित्त राजसाहेब ठाकरे यांनी अनेक मुद्द्यांवरती हात घालत पर्यावरण सुरक्षेचे सुद्धा त्या मुद्द्यावरती हात घातलेला होता. आपल्यासोबत मिलिंद घाग आहेत, ते त्यांनी एक बॅनर लावलेला आहे. काय ते नेमकं बॅनरमध्ये आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. स्वागत आहे आपलं न्यूज मराठीमध्ये. काय आपण कुठल्या आशयाचा म्हणजे काय विनंती नेमकं आपण करत आहात?
गेल्या गुढीपाडवा मेळावा झाला. आदरणीय श्री राजसाहेब ठाकरे यांनी त्यांचे विचार महाराष्ट्रापुढे ठेवले. आम्ही त्यातूनच काही गोष्टी वेचत असतो आणि त्याप्रमाणे त्यातला हा एक मुद्दा होता की निसर्गाचा होणारा ऱ्हास, जसा त्यांनी प्रदूषित नद्यांचा एक प्रश्न उपस्थित केला, त्याप्रमाणे निसर्गाचा होणारा ऱ्हास आपल्याला कसा कमीत कमी करता येईल. आणि राजसाहेबांनी आम्हाला नेहमी पुढारलेले विचार शिकवले. त्यांच्या शिकवणीतून मी छोटा एक महाराष्ट्र सैनिक आहे. आम्ही माननीय श्री अमित साहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने एक प्रामाणिक प्रयत्न केला आहे की जिकडे विद्युत दाहिनी आहेत, आता या स्मशानभूमीत विद्युत दाहिनी आहेत, प्रत्येक ठिकाणी नाही आहेत, तर जिकडे आहेत तर तिकडे आपण जास्तीत जास्त विद्युत दाहिनीचा वापर केला, त्यामुळे अंत्यविधीसाठी होणारा लाकडांचा वापर हा कमी होईल. म्हणून आमच्याकडे
कुठे ना कुठे वृक्षतोडी याच्यामुळे थांबणार.
हा कुठे ना कुठे वृक्षतोडीचं प्रमाण हे नक्कीच कमी होईल. आमचा प्रामाणिक प्रयत्न तेच आहे की इकडच्या नागरिकांना विनंती करून आपण जागरूक करावं, जेणेकरून त्यांनी जास्तीत जास्त विद्युत दाहिनीचा वापर करावा व निसर्गाला होणारा म्हणजे वृक्षतोड यावर कुठेतरी प्रमाण कमी व्हावं.
पाहायला गेलं तर जे अंतिम संस्कारासाठी लागणारं जे लाकूड आहे, कितीतरी मोठ्या प्रमाणात ते लाकडांचा वापर भारतामध्ये केला जातो. त्याच्यामुळे जे पर्यावरणाचं नुकसान आहे ते कुठे ना कुठे थांबणार असं मनसेचं मानणं आहे. कॅमेरा पर्सन मी Santosh Devkar, news Marathi 24x7 Mumbai.
Hingoli जिल्ह्यातील वसमत तालुक्यात दिनांक 31 मार्च रोजी आज या मुलींच्या वसतिगृहाचे थाटात उद्घाटन पार पडलं. उद्धव देशमुख यांच्या आस या मुलींच्या वसतिगृहाचे उद्घाटन सोहळा यशस्वी करण्यासाठी किरण देशमुख, राजू देशमुख इतर मित्र मंडळींनी परिश्रम घेतले. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गिरीश देशमुख यांनी.
अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या खंडोबाच्या जेजुरी नगरीला सोन्याची जेजुरी म्हणून ओळखलं जातं, ते म्हणजे जेजुरीमध्ये उधळल्या जाणाऱ्या पिवळ्या भंडाऱ्यामुळे. पिवळा भंडारा हा जेजुरी गडावर आणि जेजुरी नगरीत एवढा उधळला जातो की या भंडाऱ्यामुळे जेजुरी नगरी अक्षरशः सोन्यासारखी पिवळी होऊन जाते आणि म्हणूनच जेजुरीला सोन्याची जेजुरी देखील म्हटलं जातं. मात्र हाच पिवळा भंडारा आता जेजुरीत येणाऱ्या भाविकांच्या आणि स्थानिकांच्या आरोग्यासाठी धोकादायक ठरतोय. या भंडाऱ्यामध्ये होत असलेल्या भेसळीमुळे भाविकांचे आरोग्य धोक्यात आले. त्याचबरोबर ऐतिहासिक अशा जेजुरीच्या गडाला देखील यापासून धोका निर्माण होतोय. त्यामुळे या भंडाऱ्यात होणारी भेसळ रोखावी अशी मागणी जेजुरी मार्तंड देवसंस्थानचे माजी मुख्य विश्वस्त शिवराज झगडे यांनी केले. तर याबाबतचे एक निवेदन त्यांनी अन्न व औषध प्रशासन विभागाचे मंत्री नरहरी झिरवाळ यांना दिले.
अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडेरायाला हरिद्रा चूर्ण, हळद आणि भंडारा हे खंडेरायाचं प्रतीक मानलं जातं. कुठलाही धार्मिक विधी असो, खंडेरायाचा जागरण गोंधळ असो, कोटंबा पूजन असो किंवा तळी भंडारा असो, येथे भंडाऱ्याची उधळण ही पुरातन काळापासून चालत आलेली आहे. त्यामुळंच येथे या हळदीच्या रंगामुळे, सोनपिवळ्या रंगामुळेच या जेजुरी नगरीला सोन्याची जेजुरी असं संबोधलं जातं. परंतु गेल्या काही वर्षापासून या हळदीला म्हणजेच भंडाऱ्याला भेसळीचं ग्रहण लागल्याचं दिसून येतं. अनेक वर्षांपासून इथले ग्रामस्थ, खांदेकरी, मानकरी, पुजारी वर्ग वारंवार बैठकांमध्ये सरकारला, प्रशासनाला आव्हान करतायत की भेसळयुक्त भंडाऱ्यावर कारवाई करा किंवा भेसळयुक्त भंडाऱ्याची विक्री थांबवा. परंतु काही बाहेरील व्यापारी येथे turmeric powder, yellow powder, non edible असे शिक्के असलेल्या पिशव्या येथे विक्रीस आणतात आणि त्या विकल्या जातात. त्यामुळं येथे अन्न व औषध भेसळ प्रशासनाचे मंत्री महोदय नरहरी झिरवाळ यांना भेटून आवाहन केलेलं आहे की या भेसळयुक्त भंडाऱ्यावर आपल्या विभागाकडून प्रतिबंध घालून कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी.
हिंगोली जिल्हा परिषदेच्या नूतन मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती अंजली रमेश यांनी आज सकाळी पदभार स्वीकारलाय. यावेळी विविध विभाग प्रमुख उपस्थित होते, तर उप मुख्य कार्यकारी अधिकारी अनंत कुंभार यांनी त्यांचं स्वागत केलं. श्रीमती अंजली रमेश या मध्य प्रदेश संवर्गातील असून त्यांची हिंगोली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदी नुकतीच नियुक्ती झाली आहे. अंजली रमेश यांनी अहमदाबाद येथून MBAचं शिक्षण पूर्ण केलं असून त्यानंतर त्यांनी IIT Chennai येथून BTech आणि MTech पूर्ण केलं. यापूर्वी त्यांनी मध्य प्रदेशमध्ये उपविभागीय अधिकारी, सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून काम केलं होतं.
Served in Madhya Pradesh.
And I've done my SDM ship in Raghogarh, and forthwith I was doing my CO's ship in a district called Shahdol in the Chhattisgarh border. On cadre change, now I am here. It's very nice to meet you all, and I'm looking forward to working with you. And अब मैं हिंदी में भी अगर किसी को इंट्रोडक्शन चाहिए तो मैं हिंदी में भी बोल देती हूँ.